हॅलो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. मी आज तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे नवीन अशी नाही, पण मी पाट्यावर वाटून दाखवणार आहे. हे बघा, मी शेंगा पावशेर शेंगा पाव किलो हळद आणि मीठ टाकून उकळून घेतल्या. त्याच्यासाठी आता मसाला तयार करणार आहे. हे आता सगळं मग असं सगळं भाजून घ्यायचं आहे. कमी कमी तेलात भाजायचं आपल्याला. बघा, मी पहिले शेंगा टाक आणि मसाल्याचा आमच्या कांदा ते असतं म्हणून मी कांदा नाही टाकला जास्त. पण हे हरभरा डाळ घेतली 2 चमचे, हे खोबरं घेतलं आणि ही मिरची पण घेतली, थोडीशी घेतली, जास्त तिखट नाही लागतं म्हणून थोडी कमी करायची, मी 4च घेतल्या. अर्ध्या चुकून द्या. लसूण घेते मी आता, कारण मसाल्यामध्ये आपले सगळे असतात लवंग सगळे दालचिनी, त्याच्यामुळे फक्त आपल्याला थोडं दाटसरपणा येण्यासाठी हे हरभरा डाळीने खूप छान भाजी होते, खूप मस्त होती भाजी, चवीला पण छान लागते. ना आता पाट्यावर आपण वाटतो ना, त्याच्यात खूप छान लसूण जिरे प्रत्येकाची स्वतंत्र चव लागते त्याची व्यवस्थित. यात मी मिरच्या टाकणारे भाजायला थोडे, कोथिंबीर आपण धुवून नंतर घेणार आहे, त्याच्यातच आपण भाजून घेणार. आपण छान लालसर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान लागतं चवीला. आपण याची बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी, कुठल्याही भाजी असं करू शकतो, खूप छान लागते वाटून ती. मिक्सरमध्ये करतो लगेच होतं, पण त्याची टेस्ट फार बदलते. करावंच लागतं, नावेला जसं तर आपण करतो, पण असल्यावर करून बघावं म्हणलं. बघ, लसूण नाही भाजायचा, तर खोबरं आता मिक्सरमध्ये खोबरं तर कधीच बारीक होत नाही, किती आपण हे केलं तरी. बघा, आता हे मी भाजून घेते. आणि काय आपल्या हे उकडलेलंच आहे शेंगा, लगेच झटपट होणारी भाजी. याच्यात गरम पाणी करून जास्त घेतलं म्हणजे आपल्याला दुसरं टाकायचं नाही आहे. आता मी इथे वाटून घेते. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आणि दाटसर भाजीला येतो आणि चव पण छान लागते. आपण दाणा तिखट टाकून ते करतो, पण ती नुसती एकीकडे भाजी एकीकडे पाणी असं पण होऊ शकतं. पाट्यावर बघा किती छान वाटलं जातं, लाल खरपूस छान भाजायचं. आपण बाकी साहित्य नसलं तरी नुसतं खोबरं आणि घी घातलं तरी खूप छान भाजी होती, नसला मसाला तरी दुसरा. सगळं आपण काढून घेतो तव्यावरचं. याच्यात मी मीठ पण घेते, मीठ पण याच्यातच घेते. काय होतं माहिती का, मीठ मग खूप छान सगळं वाटलं जातं. कारण मी मीठ कमी घेते, कारण मी भाजी शिजायला पण टाकलं होतं ना. चला तर मी तुम्हाला आता आपण पाट्यावर वाटूया मसाला. हो हो, मग आता मी सगळी तरी छान आता खोबरं ते वाटून घेते.
बघा, असं पाट्या किती छान वाटलं जातं, त्याची चव पण छानच लागते. कुठली भाजी करा तुम्ही, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, आमटी. मी सगळं असंच मसाला वाटून घेणार आहे आता. आता खोबरं बघा असं वाटायचं, खोबरं असं ठेसून घ्यायचं बघा, खूप छान वाटलं ते एक. मिक्सरमध्ये नाही होत तशी. खोबरं पण असं छान बारीक कापलं जातं, कुटलं जातं सगळं दगडामध्ये. थोडं मधून पाणी घ्यावं लागतं. मी सगळं टाकून घेते, सगळे वाटून घेऊ आपण आता. सगळं मटण बघा आता मी असा मसाला सगळं वाटून आणलेला आहे हा. बघा सगळं पाट्यावर किती छान वाटलं बघा. थोडं मी काढून जास्त झाला, थोडं काढून ठेवते मी. बघा बघा आता मी याच्यात जिरं टाकते. पण मसाला घरीच केलेला मसाला अजून आम्हाला घरी करायचा आहे. थोडीशी हळद टाकते आणि थोडीशी हे तिखट टाकते, थोडी धने पावडर टाकते. याच्यामध्ये धने नव्हते घेतले वाटायला. आता ह्या शेंगा आपण उकडून ठेवलेल्या आहेत तशा. त्याच्यात टाकून घ्यायचे त्या, तर टाकते मी.
या सगळं आपण वाटून घेऊ. आता आपण वाटलेला मसाला हे पाणीचे टाकते, गरम पाणी. आता कलर जरी नाही आला तरी चव फार छान असते याची. वाटायला वाटायला जरी वेळ लागला पण त्याची चव खरंच छान असते. बघा बघा किती कलर छान आलेला आहे भाजीला. तर ते उकडलेलं आहे आपण घेतलं, त्यामुळे जास्त आपल्याला होऊ पण द्यायचं नाही. मसाला छान मसाला झालेला आहे आता तो. बघा आता एक कलर किती छान आला. ही चव इतकी छान लागते. मिक्सरवर आपण करतो फटकन होऊन जाते, 5 मिनटात मिक्सरवर होते आणि त्याची काही चव उतरत नाही त्याच्यामध्ये. होते झटपट, त्याला काही लागत नाही व्हायला. नसलं तर आपण एका दिवशी अशी चव वेगळी थोडीशी खाल्ली म्हणजे छान. हे बघा शेवगा शेंगा भाजी अशी झाली आता वाटून छान. हे बघा कसं कलर आला त्याला, हे बघा असं कलर आला त्याला सुंदर आणि छान दाटसर दाटसर झाली चांगली घट्ट. हे बघा आता हा तुम्ही आवडल्यास माझे व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करा. हे बघा आता उरलं, आता बंद करते. आणि पनीर उरलं होतं परवाचं, पनीर उरलं होतं ना, त्याची अशी भजीसारखं करते थोडंसं. थोडंसं मीठ टाकते. कोथिंबीर टाकते ना, लाल तिखट टाकते. थोडीशी हळद, थोडी हळद आणि हे थोडं लाल तिखट. मस्तपैकी झालं ते. पण थोडं उरलं होतं, मग असं त्याची भाजी करायची, छान लागते. थोडं ठेवून द्यायचं त्याला, थोडंसं थोडं वेळाने झालं ते मस्त झाले. थोडं उरलं तर भाजी पण झाली. मग 2 टमाटर टाकले, एक कांदा टाकून केलं ना, थोडं वाढते पण होते पण.